पोलीस रेझिंग डे सप्ताहानिमित्त नियमाचे पालन करणाऱ्याचे स्वागत. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी येथील बोरी पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस रेझिंग डे सप्ताहानिमित्त बोरी व बोरी परिसरातील नागरिकांना मोटार वाहन कायद्याच्या नियमाची माहिती देऊन कायद्याचे पालन करण्याचे सांगून गाडीचा इन्शुरन्स व गाडीबद्दल माहिती तसेच हेल्मेट वापरण्याचे महत्त्व सांगण्यात आले. ज्यांनी नियमाचे पालन व हेल्मेट वापरणाऱ्या मोटरसायकल धारकाचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी बोरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपनीवार, पी एस I Sonawane Saheb, S I Pantuji Saheb, Shinde Saheb, Kokate, Kanthale, Rathod व पोलीस मित्र उपस्थित होते. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची तपासणी केली. यावेळी बोरी व बोरी परिसर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संतोष तायडे, परभणी जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.